कन्नड तालुक्यातील आडगाव येथे शेतकरी संघटना व शेतकरी यांनी कृषीभूषण भाऊसाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली विविध मागण्यांसह रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय.
शेतकरी कर्जमाफी व्हावी, शेतकरी कर्जाला सिबिलची अट लावू नये, नमो किसानचे पैसे, अतिवृष्टीचे पैसे, पीक विम्याचे पैसे, पीएम किसान योजनेचे पैसे कर्जात जमा करू नये, बँकांनी शेतकऱ्यांवर केलेले फौजदारी गुन्हे मागे घ्यावे, अंजना नदी आणि पूर्णा नदी जोड प्रकल्प व्हावा, अंजना पळशी पिशोर प्रकल्पाचे उजवी आणि डावी पाटचारी प्रत्येकी पाच किलोमीटर पुढे सरकवण्यात यावे, उजवी चारी सारोळा अहमदाबाद मोहरा शिवारपर्यंत न्यावी, डावी चारी नाचनवेल आडगाव टाकळी शिवारपर्यंत अंजना पळशी प्रकल्पाच्या एरियात असलेल्या गावांना पाणी द्या, यासह विविध मागण्या या निवेदनात करण्यात आल्या होत्या. या मागण्यांसाठी शेतकरी संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आजी माजी गाव पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
आज या ठिकाणी आडगावमध्ये परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं आहे. त्यामागचं मुख्य कारण हे आहे की आज महाराष्ट्र शासनाचं अ, अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या सरकारने ऐन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक वचननामा जाहीर केला होता, एक आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी या ठिकाणी आम्ही करणार आहोत, पण आजपर्यंत सुद्धा त्यांनी कर्जमाफी केलेली नाही. आणि ह्या रस्ता रोकोच्या माध्यमातून आम्ही सरकारला इशारा देऊ इच्छितो की त्यांनी आता ह्या रस्ता रोकोची दखल घेऊन संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, ही मुख्य मागणी या रस्ता रोको आंदोलनामध्ये होती. त्याचप्रमाणे स्थानिकसुद्धा इथं अंजना पळशी जे पाणी या ठिकाणी वाया जातं आहे ते पाणीसुद्धा आडगाव आणि परिसरातील शेतकऱ्यांना पाटाच्या माध्यमातून मिळावं, ही सुद्धा या ठिकाणची महत्त्वाची मागणी होती. आणि सर्व शेतकरी या ठिकाणी एकत्र येऊन हा पिशोर ते सिल्लोड रोड या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे.